हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दि.२४ ऑगस्ट २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वासू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. सकाळी 11 वाजून 49 मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. उत्तरात्री 2 वाजून 6 मिनिटांनंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी 11 वाजून 49 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 12 वाजून 8 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, चंद्र राशीनुसार सध्या साडेसाती कुंभ, मीन आणि मेष या तीन राशींना असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 59 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता गोचर ग्रहांची सद्यस्थिती जाणून घेऊया. अस्तंगत ग्रह सध्या कोणी नाही. वक्री ग्रह शनी ग्रह आहे, जो 13 जुलै ते 28 नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रात्नया प्रवर्तमान सत्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे भानुवासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे शिवयोगे बहुकर्णे प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. या वेळी आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी येते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले ऑगस्ट दिनांक 25, 28, सप्टेंबर दिनांक 2, 4, 5 आणि 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत ऑगस्ट दिनांक 26, सप्टेंबर दिनांक 2 आणि 5. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑगस्ट दिनांक 25 आणि 28, सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑगस्ट दिनांक 28, 29, सप्टेंबर दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑगस्ट दिनांक 25, 28 आणि 29, सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑगस्ट दिनांक 25, 28 आणि 29, सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. यामध्ये आपण फक्त आणि फक्त महादेव यांच्या प्रतिमेचे अर्थात शिवलिंगाची आणि त्यांच्या अवताराची, महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी केव्हा करा किंवा मंदिरामध्ये देखील करू शकता. घरी करणार असाल तर शिवलिंगाची स्थापना त्या देवघरामध्ये, तर यासाठी काही वेगळे नियम आहेत ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यानंतरच आपण आपल्याकडून जर धर्माचरण असे होत असेल तरच आपण याचा विचार करावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्ताचे फळ आपल्याला पूर्णपणे प्राप्त होईल आणि मुहूर्तामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल, मॅच होत नसेल आपल्या कुंडलीशी, तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा यापेक्षा वेगळा असा प्रयत्न करू नये, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो द्वितीया श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, चंद्रदर्शन आपण नेहमी घेत असाल तर यासाठी वेळ मर्यादा रात्री 7:50 पर्यंत आहे. या वेळेपर्यंत आपण चंद्राचे दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी मात्र घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. आणि जे रेग्युलर आहे ते आपण केव्हाही करू शकता. राहुकाळ सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत असणार. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण या वेळेच्या व्यतिरिक्त इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे, विशेष कामे करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकेल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.